जणू सहिताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच गोड तळ पायतळ, फौज फाटालई बक्कळ, अंगीत हा हत्तीच पळ, वाहणारा चुळ चुळ. वाटेत भेटेल त्याला चिरडी, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army?
Yeah, sad. But the lion of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी
राज, जीवा महाल आल्यात.
जी करील काय कल्पना युक्तीची.
या जीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होते, दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला,
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी जिरहा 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 जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा पडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोतळा बाहेर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
बाहेर आला जी जी जी.
शिवाजी महाराज की.
प्रतापगडचे युद्ध झाले.